Jayant Balbhavan म्हणजे शाळा नव्हे, तर शाळा आणि अभ्यासाव्यतिरिक्त त्यांना हवे असणारे सर्व स्वच्छंदी उपक्रम. बालभवन म्हणजे मुलांना आनंदाचे अनुभव देणं, त्यांचं निरागस बालपण जतन करणं. बालभवन म्हणजे फक्त आणि फक्त मुलांची मौज, मस्ती आणि धमाल. बालभवन म्हणजे बालविश्वातील जादुई नगरीची सफर. बालभवन म्हणजे सहज सोपं जीवन जगण्याची कला अवगत करणं. बालभवन म्हणजे निसर्गाशी मैत्री आणि विविध कलांचं दालन. बालभवन म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यातील एक अविस्मरणीय पान. बौद्धिक, शारीरिक आणि मानसिक बालविकासाच्या हेतूने मुलांना व्यक्त होण्याचं हक्काचं अंगण म्हणजेच बालभवन. आणि म्हणूनच द्या खेळाला एक तास, मनोरंजनातून बालविकास.
बालभवन म्हणजे फक्त बालराज्य, विविध निमित्तांनी मुलांना स्वतःच्या हाताने कृती करून देण्याचा अनुभव देणं. मुलांचे स्वातंत्र्य जतन करून मुलांच्या अर्थपूर्ण विकासाला मदत करणे हा जयंत बालभवनचा हेतू असतो. निसर्गासोबत बालभवन तुमच्यासाठी खेळ, भटकंती, प्रयोगशील उपक्रम, प्रत्यक्ष कृती, कथा, संवाद, दंगा, मस्ती, धमाल सर्व काही तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी नेहमी घेऊन येते. शिक्षणासोबत मुलांना ही जीवनमूल्ये तितकीच आवश्यक आहेत जितकं पुस्तकी ज्ञान. त्यांच्या हक्काची सुट्टी म्हणजेच शनिवार आणि रविवार. त्यांचं बालपण त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे घालवू द्या. Jayant Balbhavan, Islampur.